आचार्य चाणक्य हे एक महान अर्थशास्त्रज्ञ आणि रणनीतिकार होते. त्यांनी चाणक्य नीती नामक महान अशा ग्रंथाची रचना केलेली आहे, ज्यात मानवी जीवन जगण्यासाठी महत्त्वाच्या सर्व पैलूंची माहिती दिलेली आहे, ज्यामुळे आपले जीवन उजळू शकते. चाणक्य नीतीमधील नीतीनुसार जर आपण आपले जीवन जगू लागलो तर आपली प्रगती होण्यास अजिबात वेळ लागणार नाही. आचार्य चाणक्यांनी जीवनात काय करावे, काय करू नये, त्याबरोबरच आपले जीवन आर्थिकदृष्ट्या संपन्न होण्यासाठी काय करावे या बाबतीत आपल्या चाणक्य नीतीत लिहून ठेवले आहे. जर या नियमांचा वापर आपण आपले जीवन जगत असताना केला तर आपल्याला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की जे व्यक्ती नेहमी शिस्तबद्ध राहतात आणि संतुलित जीवन जगतात अशा व्यक्तींच्या घरात नेहमीच सकारात्मक ऊर्जा जाणवते आणि अशा घरात भगवंतांचे आशीर्वादही राहतात. म्हणूनच आपण स्वतःला जेवढे शिस्तबद्ध ठेवतो तेवढा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्यावर कायम राहतो. आचार्य चाणक्य यांच्या मते ज्या घरातील व्यक्तींच्या मनात दान आणि परोपकाराची भावना असते त्या घरावर देवी लक्ष्मीचा नेहमी वरदहस्त असतो. असे म्हणतात की आपण 1 रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात 10 रुपये परत मिळतात. तसेच जर आपण गरीब आणि गरजूंना कोणत्याही प्रकारे मदत केली तर ते व्यक्ती आपल्याला मनापासून आशीर्वाद देतात आणि त्यांच्या या आत्मिक आशीर्वादामुळे आपली खूप प्रगती होते. म्हणून आचार्य चाणक्य म्हणतात की दान करण्यासाठी आपले हात नेहमी वर असावेत. प्रत्येक व्यक्तीने आपापल्या क्षमतेनुसार दान केलेच पाहिजे. शास्त्रात दिलेले आहे की ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्याच ठिकाणी देवी लक्ष्मी निवास करते. म्हणून आपले घर नेहमी स्वच्छ ठेवावे. घरातील प्रत्येक कानाकोपरा हा प्रत्येक 3 महिन्यात स्वच्छ झालाच पाहिजे. असे म्हणतात की हात फिरे तेथे लक्ष्मी वसे. म्हणून आपले घर तर नेहमी स्वच्छ ठेवावेच, परंतु आपल्या शरीराचीही स्वच्छता ठेवावी, कारण गबाळ्या आणि घाणेरड्या व्यक्तीकडेही कधीही देवी लक्ष्मी आकर्षित होत नाही. जर आपण घरात स्वच्छता ठेवली आणि स्वतःलाही नीटनेटके व टापटीप ठेवले तर देवी लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि अशा घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही.
आचार्य चाणक्यांच्या नियमानुसार ज्या घरात अन्नाचा अपमान होतो अशा घरात देवी लक्ष्मी कधीही वास्तव्य करीत नाही, कारण अन्नाला परब्रह्म मानले जाते. तसेच त्यात देवी अन्नपूर्णेचाही वरदहस्त असतो. म्हणून जर कोणाच्या घरात अन्नाची नासाडी होत असेल, अन्न वाया घालवले जात असेल, त्या घरातील व्यक्ती पापाचे भागीदार बनतात आणि त्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तसेच त्यांची अन्नान्न दशा होते. आपली संस्कृती ही अतिथी देवो भव अशी आहे. आचार्य चाणक्यांच्या मते ज्या घरात पाहुणे आल्यास त्यांचे हसत मुखाने स्वागत केले जाते, तसेच त्यांचा योग्य तो आदर सत्कार केला जातो, त्या घरावर भगवंतांचे सदा आशीर्वाद राहतात. त्यांना कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. म्हणून घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाहून नाक न मुरडता त्यांचे हसत मुखाने स्वागत करा आणि त्यांचा आदर सत्कार करा. मित्रांनो, चाणक्य नीतीमध्ये दिलेले चाणक्यांनी सांगितलेले हे नियम आपण जर आपल्या जीवनात अवलंबले तर आपल्या जीवनात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही.